Shirdi.
आणि या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे nitish kumar यांच्या नावावरती भाजप आणि मित्रपक्षांमध्ये शिक्कामोर्तब झालाय. अब की बार नितीश यांचंच सरकार, कारण nitish kumar हे मुख्यमंत्री होणार हे निश्चित झालंय. औपचारिकता होती, विधिमंडळ नेते म्हणून nitish kumar यांची अखेर निवड करण्यात आली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह तसंच भाजपचे बिहार प्रभारी आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपच्या विधिमंडळ गटाची बैठक झाली आणि नंतर जेडीयूचे सुद्धा सदस्य यात सहभागी झाले होते आणि एकत्रितपणे nitish kumar यांच्या नावावरतीच शिक्कामोर्तब झालंय. nitish kumar हे आता सातव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री होतील. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विवेक.
मिलिंद, खरं तर ही एक औपचारिकताच म्हणावं लागेल, कारण यापूर्वी देखील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी स्पष्ट केलं होतं की जागा आमच्या पक्षाच्या जरी जास्त आल्या तरी देखील nitish kumar हेच बिहारचे मुख्यमंत्री होते आणि त्याच्यानुसार आता NDAची बैठक संपन्न झालेली आहे. राजनाथ सिंग, भूपेंद्र यादव, देवेंद्र फडणवीस यांच्यासह जेडीयूचे अनेक महत्त्वपूर्ण नेते या बैठकीला उपस्थित होते आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची सूत्र ही nitish kumar यांच्याकडेच असतील हे आता स्पष्ट झालेलं आहे. निवडणुकीच्या निकालानंतर जेव्हा भारतीय जनता पक्षाला जास्त जागा मिळाल्या होत्या जेडीयूच्या तुलनेत, तेव्हा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं की खरोखरच मुख्यमंत्रीपद हे जेडीयूकडे जाणार आहे की भाजपकडे जाणार आहे. पण आता या सगळ्या शंका कुशंकांना पूर्णविराम मिळालेला आहे आणि nitish kumar हे पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार हे स्पष्ट झालं.
विवेक, शपथविधी कधी असणार, मंत्रिमंडळात कोण असणार, काही अंदाज लागला?
शपथविधीची तारीख अजून ठरलेली नाही की किंबहुना तशी औपचारिक घोषणा झालेली नाहीये, कारण 16 तारखेला हा शपथविधी होईल असं, म्हणजे उद्या होईल असं म्हटलं जात होतं, पण अजून पुढची नेमकी कुठली तारीख असेल हे या नेत्यांच्या बैठकीनंतर स्पष्ट होऊ शकणार आहे.
बर विवेक, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. राज्यभरातली मंदिरं खुली करण्याचा निर्णय सरकारनं घेतल्यानंतर पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर उद्यापासून एकूण 3 टप्प्यात सुरू होत आहे. त्यासाठी मंदिरात विशेष साफसफाई सुरू करण्यात आली. सोशल डिस्टन्सिंगचं मार्किंग आणि सॅनिटायझेशनची व्यवस्था ही प्रामुख्यानं मंदिरात असणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये भक्तांना फक्त दर्शन घेता येणार आहे. हार, तुरे, नारळ हे पूजेचं कुठलंही साहित्य मंदिरात आणता येणार नाही. तसंच मास्क शिवाय मंदिरात भाविकांना प्रवेश सुद्धा मिळणार नाही.
3 टप्प्यामध्ये आम्ही भाविकांना अनलॉक प्रोसेस करतोय. ह्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये भाविकांना फक्त दर्शन घेण्याची अनुमती असेल. दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रसादाचं साहित्य, हार, नारळ, पेढे, फुलं हे स्वीकारण्याचं किंवा देण्याचं अनुमती असेल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रत्यक्ष सभामंडपामध्ये भाविकांना बसता येईल किंवा स्वहस्ते अभिषेक करण्याची अनुमती असेल. भाविकांना मंदिरात प्रवेश देताना त्यांना सोशल डिस्टन्सिंगचं पालन करावं लागेल. सॅनिटायझेशनची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे, त्याचं टेम्परेचर घेण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येकाने मास्क वापरणं हे अनिवार्य आहे. शासनाने जे गाईडलाईन्स दिलेले आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा जी लहान मुलं आहेत त्यांना प्रतिबंध करण्यात येईल आणि फक्त दर्शन घेऊन भाविक मंदिरातनं लवकरात लवकर कसा बाहेर पडेल आणि गर्दी होणार नाही, त्यामुळे संसर्गाचा धोका आपल्याला निर्माण होणार नाही.